नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेव्हिल गॉडर्ड यांच्या Be What You Wish या अद्भुत पुस्तकातील शक्तिशाली तत्त्वे समजून घेणार आहोत. हे पुस्तक आपल्याला सांगते, आपण आपल्या मनाने जे मानतो, जे अनुभवतो, त्याच स्वरूपात आपले जीवन घडते. आपल्या इच्छा, आपल्या प्रतिमा आणि आपल्या कल्पनाशक्तीची ताकद वापरून आपण आपल्या वास्तवाला पूर्णपणे बदलू शकतो. चला तर मग स्वतःला आपल्या इच्छांच्या उंचीवर नेणारा हा अद्भुत प्रवास सुरू करूया. तुम्हाला जे हवे तेव्हा. नेव्हिल गोडार्ड यांचे Be What You Wish हे एक स्वयं मदत क्लासिक आहे जे दृश्यमानता आणि सकारात्मक विचारसरणीच्या शक्तीचा शोध घेते. गोडार्ड आपले विचार आणि श्रद्धा आपल्या वास्तवाला आकार देतात यावर भर देतात, इच्छा प्रकट करण्यासाठी अवचेतन मनाचा वापर करण्याचे समर्थन करतात. जर तुम्हालाही असेच करायचे असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. ज्ञान म्हणजे आपण काय जाणतो आणि समजतो याबद्दल आहे, परंतु कल्पनाशक्ती ही शक्यतांबद्दल आहे. कल्पनाशक्तीच्या मदतीने आपण जे अस्तित्वात नाही ते पाहू शकतो आणि जे कधीच नव्हते ते निर्माण करू शकतो. जे के रोलिंग एलेन डिजेनेरेस ही एक अमेरिकन विनोदी अभिनेत्री, अभिनेत्री, टेलिव्हिजन होस्ट आणि निर्माती आहे. ती तिच्या talk show the Ellen DeGeneres शोसाठी प्रसिद्ध आहे, ज्याने एकसष्ट डेटाईम एमी पुरस्कार जिंकले आहेत आणि वीस वर्षांहून अधिक काळ चालत आहे. ओप्रा विन्फ्रेला दिलेल्या मुलाखतीत एलेनने तिच्या स्वप्नातील नोकरीबद्दल एक गोष्ट सांगितली. एलेन लहान असताना तिला टॉक शो होस्ट व्हायचे होते. ती आरशासमोर बसून तिच्या आवडत्या सेलिब्रिटींची मुलाखत घ्यायची. एके दिवशी एलेनने तिच्या स्वप्नातील कामाची नोंद एका कागदावर लिहिण्याचा निर्णय घेतला. तिने फक्त लिहिले, मला टॉक शो होस्ट व्हायचे आहे. त्यानंतर तिने तो कागद तिच्या गादीखाली ठेवला. एलेनने तिच्या स्वप्नावर लक्ष केंद्रित केले. तिने स्टँड अप कॉमेडी करायला सुरुवात केली आणि नंतर तिला रोझान या सिटकॉममध्ये दिसण्याची संधी मिळाली. रोझानच्या यशामुळे एलेनला टॉक शो होस्ट होण्याचे तिचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत झाली. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये तिने तिचा स्वतःचा talk show the Ellen DeGeneres show सुरू केला. एलेनची कहाणी आपल्याला आठवण करून देते की प्रकटीकरण खरोखर घडू शकते. जेव्हा आपण आपले विचार आणि ऊर्जा आपल्याला जे साध्य करायचे आहे त्यावर केंद्रित करतो, तेव्हा आपण ते आपल्या जीवनात साकार करू शकतो. हे सविस्तरपणे समजून घेण्यासाठी आज आपण नेव्हिल गोडार्ड यांनी लिहिलेल्या Be What You Wish या पुस्तकावर चर्चा करणार आहोत. लेखक नेव्हिल गोडार्ड म्हणतात, प्रत्येकजण त्यांच्या जीवनाची दिशा बदलू शकतो असा माझा विश्वास आहे.
आपल्या कल्पनाशक्तीने, आपल्या प्रतिज्ञेने आपण आपले जग बदलू शकतो, आपले भविष्य बदलू शकतो. ते म्हणतात की जर आपल्याला उत्कृष्टतेची इच्छा असेल तर आपण ते साध्य करू शकतो. परंतु बहुतेक लोक कल्पनाशक्तीच्या या सर्जनशील शक्तीबद्दल अनभिज्ञ असतात आणि तथ्यांच्या गुलामगिरीत त्यांच्यानुसार त्यांचे जीवन जगत राहतात. परंतु जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये ही सर्जनशील शक्ती शोधता तेव्हा तुम्ही जे बनू इच्छिता ते बनता. कल्पनाशक्ती. आपले ध्येय साध्य केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात काय वाटेल याची आपण कल्पना केली पाहिजे. यामुळे आपला आत्मा आपल्या कल्पित कृतींना इच्छित परिस्थितीत ठेवू शकतो. तथापि, जर कोणी स्वतःला इच्छित परिस्थितीत कल्पना करण्यात अयशस्वी झाला तर तो त्यांच्या इच्छित ध्येयापासून दूर राहील. या शिकवणीचा उद्देश आपल्याला जाणीवेच्या उच्च स्थितीत घेऊन जाणे आहे, ज्यामुळे आपल्याला अधिक आत्मविश्वास वाटण्यास मदत होते. म्हणूनच लेखक म्हणतात की वाढीकडे जाणारा पहिला शब्द उदय आहे. जर आपण उठलो तर आपल्याला हे समजू लागते की आपले आंतरिक जग किंवा मन हे विश्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि अशा प्रकारे मानव विश्वाच्या साखळीतील एका दुव्याप्रमाणे विश्वाचा भाग आहेत. जसजसे आपण स्वतःबद्दल अधिक जागरूक होतो तसतसे आपले बाह्य जग देखील वाढू लागते. अशा प्रकारे जे त्यांचे विचार, भावना आणि ध्येये स्पष्ट करतात त्यांच्या प्रार्थना स्वीकारल्या जातात. आपली सध्याची स्थिती बदलण्यासाठी आपण आपली जाणीव उच्च पातळीवर वाढवली पाहिजे. आणि ही वाढ मला जे हवे आहे ते आधीच आहे याची जाणीव झाल्यामुळे होते. याचा अर्थ असा की आपल्या सध्याच्या मनःस्थितीत बदल करण्यासाठी आपल्याला जाणीवेच्या सर्वोच्च पातळीवर जावे लागेल, कारण सर्व काही आपल्या वर्तनावर अवलंबून असते. म्हणून आपण आपल्या जीवनात जे काही खरे मानतो ते वास्तविक जीवनातही घडते. चेतनेच्या उच्च पातळीवर जाण्यासाठी आपण आपली आवड विकसित केली पाहिजे. प्रत्यक्षात शांत व्यक्तीचा त्यांच्या मनःस्थितीवर पूर्ण नियंत्रण असतो आणि त्याला माहीत असते की स्वतःचे विचार, भावना आणि स्वतःशी बोलणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. आपण स्वतःमध्ये जो आदर्श व्यक्ती पाहतो आणि बनू इच्छितो तो साकार होण्यास तयार असतो, परंतु जर आपण ती व्यक्ती बनण्यासाठी आवश्यक विचार, भावना आणि कृती केल्या नाहीत तर आपण प्रत्यक्षात आपला आदर्श व्यक्ती बनू शकणार नाही. म्हणून आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपण स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि विचार केला पाहिजे की ध्येय कितीही अवास्तव वाटले तरी ते खरे आहे आणि मी ते प्रत्यक्षात आणीन. आत्मनियंत्रित लोक असेच करतात. ते स्वतःला आणि इतरांना जसे आहेत तसे न पाहता त्यांना जसे हवे आहे तसेच पाहतात. त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी त्यांना जे ऐकायचे आहे ते ऐकण्यावर ते लक्ष केंद्रित करतात. ते फक्त सकारात्मक पाहतात आणि ऐकतात, कारण त्यांना सत्य माहीत आहे, काहीही अशक्य नाही.
आपण आपल्या कल्पनेत जसे पाहतो तसेच हे जग आहे. आपल्या जीवनाला वस्तुस्थिती नाही तर कल्पनाशक्ती आकार देते. या जगात राहणारे सक्रिय मन आहे, ज्यावर कल्पनाशक्ती नियंत्रण ठेवू शकते. कल्पनाशक्ती ही अशी भावना आहे ज्याद्वारे आपण अस्तित्वात नसलेल्या गोष्टी पाहतो, ती शक्ती ज्याद्वारे आपण आपले स्वप्नवत जग प्रत्यक्षात आणतो. मानवी विकासाचे प्रत्येक पाऊल कल्पनाशक्तीच्या पहिल्या पायरीने सुरू होते. मॅन्स सर्च फॉर मिनिंग हे पुस्तक लिहिणारे प्रसिद्ध लेखक व्हिक्टर फ्रँकल तुम्ही ऐकले आहे का? व्हिक्टर फ्रँकल हा एक ऑस्ट्रियन ज्यू मानसोपचारतज्ञ होता जो होलोकॉस्टमधून वाचला होता. त्याला नाझी छळ छावण्यांमध्ये तीन वर्षे तुरुंगवास भोगावा लागला, जिथे त्याने मानवी क्रूरतेच्या काही सर्वात भयानक कृत्यांचा अनुभव घेतला आणि अनुभवला. त्याने अनुभवलेल्या सर्व भयावह घटना असूनही फ्रँकलने कधीही आशा सोडली नाही. त्याने आपल्या कल्पनाशक्तीचा वापर स्वतःसाठी एक चांगले वास्तव निर्माण करण्यासाठी केला. त्याने स्वतःला व्याख्याने देताना आणि त्याच्या अनुभवांबद्दल पुस्तके लिहिताना कल्पना केली. त्याने स्वतःला त्याच्या पत्नी आणि कुटुंबासह पुन्हा एकत्र येण्याची कल्पना केली. फ्रँकच्या कल्पनाशक्तीने त्याला होलोकॉस्टमधून वाचण्यास मदत केली. युद्धानंतरच्या त्याच्या जीवनात अर्थ आणि उद्देश शोधण्यासही मदत केली. तो एक जगप्रसिद्ध मानसोपचारतज्ञ आणि लेखक बनला. त्याचे मॅन्स सर्च फॉर मिनिंग हे पुस्तक होलोकॉस्ट साहित्याचे एक उत्कृष्ट पुस्तक आहे. फ्रँकची कथा आपल्याला आठवण करून देते की कल्पनाशक्तीची शक्ती आपल्याला कोणत्याही अडचणीवर मात करण्यास मदत करू शकते. परिस्थिती कितीही गडद असली तरी ती आपल्याला जीवनात अर्थ आणि उद्देश शोधण्यास मदत करते. केवळ कल्पनाशक्ती हाच हेतू पूर्ण करण्याचा मार्ग आहे. कारण जो माणूस आपल्या इच्छेनुसार आनंदाची कल्पना करू शकतो तो विचार करू शकतो, अनुभवू शकतो आणि इच्छित असलेले काहीही साध्य करू शकतो. त्यांना माहीत आहे की कल्पनाशक्तीच्या माध्यमातून ते हजारो लोकांची टीम देखील तयार करू शकतात, फक्त स्वतःपासून सुरुवात करून. प्रत्यक्षात कल्पनाशक्तीच्या माध्यमातून आपण सर्वजण आपले भविष्य घडवत असतो, मग ते चांगले असो, वाईट असो किंवा सामान्य असो. कल्पनाशक्तीमध्ये वस्तुनिष्ठ आकलनाची सर्व शक्ती असते. आनंदापासून ते दुःखापर्यंत आणि अगदी चांगल्या जीवनशैलीपासून ते भयानक मृत्यूपर्यंत कल्पनाशक्तीच्या माध्यमातून आपण जे बनू इच्छितो ते बनतो. म्हणून आजच स्वतःला वचन द्या की तुम्हाला खरोखर जे घडू पाहायचे आहे तेच हवे आणि कल्पना करा.
प्रार्थना. प्रार्थना हे एक शक्तिशाली साधन आहे जे आपल्याला आव्हानांवर मात करण्यास, शांती मिळविण्यास आणि आपले ध्येय साध्य करण्यास मदत करू शकते. बुद्ध तर मला एक गोष्ट सांगा, तुमच्या प्रार्थनेचे कधी उत्तर मिळाले आहे का? लोक हार मानत नाहीत. जेव्हा ते प्रार्थना करतात तेव्हा त्यांना विश्वास असतो की काहीतरी घडेल. म्हणून काही प्रार्थनांचे उत्तर का दिले जाते तर काहींचे उत्तर का दिले जात नाही हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुम्हाला जे हवे आहे ते मिळेल यावर विश्वास ठेवा. असे केल्याने तुम्ही ते साध्य कराल. विश्वास म्हणजे तुम्हाला प्रथम जे मिळते. आपल्या प्रश्नांची उत्तरे तोपर्यंत मिळत नाहीत जोपर्यंत आपल्याला विश्वास नाही की त्यांची उत्तरे मिळतील. संपूर्ण जग काही नियमांवर किंवा तत्वांवर बांधले गेले आहे. तरीही बरेच लोक प्रार्थना आणि तिचे उत्तर यांच्यातील संबंध पाहण्यात अपयशी ठरतात. त्यांचा असा विश्वास आहे की देव नेहमीच आपल्या प्रार्थनांचे उत्तर देऊ शकतो. परंतु मन अजूनही हे स्वीकारण्यास नकार देते की देवाने या जगासाठी काही नियम स्थापित केले आहेत आणि सर्व काही त्या नियमांनुसार चालते. म्हणून आपण हे सत्य स्वीकारले पाहिजे की प्रार्थना आणि तिचे उत्तर यांच्यामध्ये एक कारण आणि परिणाम नियम चालतो. प्रार्थना म्हणजे आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींशी जुळवून घेणे. वाढीचा पहिला शब्द नेहमीच जाणीव असतो. म्हणून नेहमी तुमचे मन तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींकडे वळवा. जर तुमच्या प्रार्थनेचे उत्तर मिळाले तर तुम्हाला कसे वाटेल याचा अनुभव घ्या. आणि तुमच्या प्रार्थनेचे उत्तर मिळाल्यानंतर तुम्हाला किती चांगले वाटेल याची कल्पना होईपर्यंत या भावनेवर लक्ष केंद्रित करा. लक्ष द्या. ध्यान म्हणजे कुठेतरी पोहोचणे नाही, ते तिथे असण्याबद्दल आहे. थिच न्हात हान. लेखक म्हणतात की बरेच लोक मला सांगतात की ते ध्यान करू शकत नाहीत, पण काही काळ प्रयत्न केल्यानंतर ते पियानो वाजवू लागतात. ध्यान ही इतर कोणत्याही कलेसारखीच आहे, चांगले परिणाम मिळविण्यासाठी सराव आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या पियानो वादकाने सरावाचा एक दिवसही चुकवला तर त्याला एखाद्या कार्यक्रमात त्याचे सर्वोत्तम सादरीकरण करणे कठीण जाऊ शकते. जर तो महिनाभर सादरीकरण करण्यात अयशस्वी झाला तर त्याच्यापेक्षा लहान मुलगाही त्याला मागे टाकू शकतो. ध्यानाच्या बाबतीतही हेच खरे आहे. जर आपण ही सवय दररोज आनंदाने सराव केली तर आपण ती एक ललित कला म्हणून विकसित करू शकतो. शब्दकोशांमध्ये ध्यान म्हणजे लक्ष केंद्रित करणे अशी व्याख्या केली आहे. ध्यान करण्याचा एक अर्थपूर्ण मार्ग म्हणजे कल्पनाशक्ती नियंत्रित करणे. यामध्ये विशिष्ट विचारावर लक्ष केंद्रित करणे समाविष्ट आहे जोपर्यंत तो मन पूर्णपणे भरत नाही आणि चेतनेतून इतर अनावश्यक विचारांना रोखत नाही.
जर तुमचे लक्ष विचलित झाले तर त्या विचाराकडे परत या आणि तुमचे लक्ष इच्छित विचारावर केंद्रित होईपर्यंत हे वारंवार करा. ध्यानात प्रार्थनेइतकेच मौन महत्त्वाचे आहे. म्हणून ध्यान करताना मौन बाळगा, कारण तिथेच सर्वात मोठे रहस्य लपलेले असते. ध्यान करताना आपण आपल्या अवचेतन मनामध्ये प्रवेश करतो, म्हणून जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा देवाकडे तुम्हाला हवे असलेले सर्व काही मागा आणि तो तुम्हाला ते देईल. ध्यान हे एका साधनासारखे आहे जे बाह्य जगाचा प्रभाव कमी करते आणि मनाच्या अंतर्गत सकारात्मक विचारांना प्रोत्साहन देते आणि ध्यानात मन विश्रांतीच्या स्थितीत येऊ लागते. ओळख. गृहीतकाचा नियम सांगतो की तुम्ही जे काही खरे म्हणून स्वीकारता, म्हणजेच गृहीत धरता, ते तुमचे वास्तव बनते. नेव्हिल गोडार्ड. लेखक स्पष्ट करतात की दोन आघाडीच्या विद्यापीठांमध्ये गृहीतकांवर केलेल्या अलीकडील प्रयोगांनी हे महत्त्वाचे सत्य उघड केले आहे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पाहता तेव्हा ती ती काय आहे यावर अवलंबून नसते, तर तुम्हाला काय पाहायचे आहे किंवा तुम्ही त्याबद्दल काय गृहीत धरता यावर अवलंबून असते. भौतिक जगात तुम्ही जे खरे मानता ते प्रत्यक्षात एक ग्रहणशील जग असते. एखाद्या गोष्टीशी असलेले तुमचे विशिष्ट नाते त्या गोष्टीबद्दलच्या तुमच्या भावनांवर प्रभाव पाडते. बहुतेक लोक बाह्य जग बहुतेक लोक बाह्य जगाच्या वास्तवावर विश्वास ठेवतात कारण त्यांना हे रहस्य माहीत नसते की बाह्य जग हे देवाचे आणि आपल्या आंतरिक शक्तीचे परिणाम आहे. हे करण्यासाठी आपण मन आणि त्याचे परिणाम समजून घेतले पाहिजेत आणि केवळ अशा परिस्थितींवर लक्ष केंद्रित केले पाहिजे ज्या आपल्याला इच्छित अर्थाने अनुभवायच्या आहेत. जेव्हा आपल्या इच्छा वास्तवाकडे वाटचाल करू लागतात, जेव्हा त्या साध्य करण्यासाठी नैसर्गिकरित्या विचार येतात, तेव्हा आपल्याला आपल्या जीवनात इच्छित स्थिती प्रत्यक्षात आणण्याची संधी मिळते. म्हणून प्रत्येकाने त्यांच्या क्षमतेनुसार ध्यान करताना इच्छित स्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सर्वोत्तम पद्धत शोधली पाहिजे. लेखक म्हणतात, जेव्हा मी ध्यानाच्या स्थितीत असतो तेव्हा मी स्वतःला सर्वोत्तम स्थितीत शोधतो, कारण ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये मी नैसर्गिकरित्या माझ्या कल्पनाशक्तीवर नियंत्रण ठेवतो आणि माझ्या मानसिक इच्छेवर लक्ष केंद्रित करू शकतो. म्हणून आजच तुमचा सर्वोच्च आदर्श निश्चित करा आणि त्याच्याशी एकरूप होईपर्यंत त्यावर लक्ष केंद्रित करा. त्याच्या अस्तित्वाची भावना स्वीकारा, त्याला इच्छांवर विश्वास ठेवणे आणि त्या असणे ही पहिली अट आहे. म्हणून ज्यांना स्वतः बनण्याची इच्छा आहे ते त्या बनू शकतात. फक्त विश्वासाची आवश्यकता आहे. जे विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी सर्व काही शक्य आहे, कारण विश्वास हा त्या गोष्टींचा आणि विश्वासांचा सार आहे ज्या अद्याप पाहिल्या गेल्या नाहीत.
भावना हे यशस्वी प्रार्थनेचे रहस्य आहे, कारण प्रार्थनेत आपण स्वतःला अशा परिस्थितीत कल्पना करतो जिथे प्रार्थनेचे उत्तर मिळते आणि नंतर त्या विश्वासावर कृती करतो. सर्व प्रकारच्या सर्जनशील कल्पनाशक्तीमध्ये भावनांचे घटक असतात. सर्व भावनिक परिस्थिती सर्जनशील कल्पनाशक्तीवर परिणाम करतात. भावना आणि कल्पनाशक्ती ही अशी इंद्रिये आहेत ज्याद्वारे आपण दूरच्या गोष्टी देखील पाहू शकतो. एखाद्या व्यक्तीला असलेली प्रत्येक चांगली भावना म्हणजे एका सुंदर जगाचे काही दार उघडणे. म्हणून आपण लोकांना त्यांच्या बाह्य जीवनशैलीच्या उंचीवरून नव्हे तर त्यांच्या कल्पनाशक्ती आणि भावनांच्या सौंदर्यावरून मोजूया. निष्कर्ष. तर मित्रांनो, या सारांशात आपण कल्पनाशक्ती आणि दृढनिश्चय याबद्दल शिकलो. त्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या जीवनातील समस्या सोडवू शकता आणि तुमचे सध्याचे जीवन एका इच्छित जीवनात बदलू शकता. आम्हाला आशा आहे की तुम्ही बरेच महत्त्वाचे धडे शिकलात. आता ते तुमच्या जीवनात लागू करण्यास सुरुवात करा आणि तुमच्या अंतर्गत आणि बाह्य जगात इच्छित ध्येये साध्य करा. लवकरच आणखी चांगल्या सारांशासह भेटू. Be What You Wish पुस्तक पुनरावलोकन. Be What You Wish हे नेव्हिल गोडार्ड यांचे एक कालातीत स्वयं मदत क्लासिक आहे जे अभिव्यक्तीची शक्ती आणि सकारात्मक विचारसरणीचे आकलन करते. गहन अंतर्दृष्टीसह गोडार्ड आपल्याला हवे असलेले जीवन निर्माण करण्यासाठी कल्पनाशक्ती ही गुरुकिल्ली आहे या संकल्पनेवर प्रकाश टाकतात. आपल्या आतील श्रद्धा आणि विचार आपल्या बाह्य वास्तवाला आकार देतात यावर तो भर देतो. हे पुस्तक अवचेतन मनाचा वापर कसा करायचा याबद्दल व्यावहारिक मार्गदर्शन प्रदान करते, विचार कसे गोष्टी बनतात हे स्पष्टपणे दाखवते. काही प्रमाणात पुनरावृत्ती होत असली तरी पुस्तकातील शहाणपण प्रासंगिक राहते, जे केंद्रित हेतू आणि अढळ श्रद्धेद्वारे त्यांची स्वप्ने साकार करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी एक आकर्षक ब्लूप्रिंट देते. मित्रांनो, Be What You Wish या पुस्तकातून आपण एक गोष्ट नक्की शिकतो. मनात जे निर्माण करता तेच जीवनात दिसते. आपल्या इच्छांवर विश्वास ठेवा, त्याआधी मनात जगा आणि त्यानंतर त्या नक्कीच तुमच्या वास्तवात उतरतात. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा आणि अशाच आणखी प्रेरणादायी कंटेंटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका शक्तिशाली पुस्तकासह.